नमस्कार मंडळी, तर हा जो व्लॉग आहे तर हे दोन क्लिप्स मी जॉईन केलेले आहेत. तर आता ही जी मी तयारी करत आहे ना ती श्रावणी सोमवारची क्लिप आहे. तर सोमवारी मी ही फुलांचं सॅग्रिगेशन करून घेत होते, कारण की मी ना भरपूर फुलं घेतली होती. आणि काय झालंय माहिती आहे का, श्रावण सुरू झाल्यामुळे फुलांचे रेट्स हे खूप वाढलेले आहेत. तर तुमच्याकडे कसे आहेत मला सांगा. नेहमी आम्हाला पन्नासला ना तीन वाटे मिळतात फुलांचे, पण ह्यावेळी त्या ताईंनी मला शंभरला पाचच फुलांचे वाटे दिले होते. तर ते तुम्हाला मी दाखवते सुद्धा. तर हे असे मला पाच वाटे फुलांचे मिळालेले होते आणि मला त्यांनी एकशे आठ पानं मला हवी होती, पण तेवढीसुद्धा ती मिळाली नाहीत, कारण काही पानं बघा खराब निघतात. तर ही जी बिल्वपत्र आहेत जी आपल्याला महादेवांना वाहायला लागतात, तर ती बेलाची पानं मला एकशे आठ पूर्ण पुरली नाहीत. ऐंशी रुपयाला त्यांनी माझ्या माझ्याकडून त्यांनी ऐंशी रुपये घेतले होते, पण ती पूर्ण एकशे आठ नव्हती, कारण की काही पानंही खराब निघतात, एखादं पान त्याच्यातलं कमी असतं, कारण आपल्याला त्रिदल लागतं, तर एखादं पान कमी असेल तर आपण ते काढून टाकतो. तर त्याच्यावरती सुद्धा तोडगा आहे की पान वाहताना मग एक शेवटचं जे पान आपल्याकडे उरलेलं असेल तेच पुन्हा आपण अर्पण करायचं आणि महादेवांना जेवढं तुमची अष्टोत्तर नामावली आहे ते तुम्ही म्हणू शकता. तर असो, तर त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये मला सेम कमेंट्स असते की ही जी मी देवांना कळ्यांची, तगरीच्या कळ्यांची जी मी वेणी वाहते ती खरी आहे का? तर तगरीच्या ज्या कळ्यांच्या वेण्या ह्या बाजारात मिळतात फुलवाल्या ताईंकडे, तर त्या खऱ्या कळ्यांच्याच वेण्या मी वाहते. आणि आज एक सुंदर कमेंट मला एका ताईंनी केली आणि त्यांचं बरोबर सुद्धा आहे, कारण मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की जेव्हा आपण देवांना फुलं वाहतो तेव्हा कळ्या ह्या व्हायच्या नसतात. तर बघा ह्या ज्या वेण्या आहेत ना ह्या अशाच मिळतात. तर मला सुद्धा नाही माहिती की या वेण्या फुललेल्या फुलांच्या मी कधीच नाही पाहिल्यात. आणि पूजेमध्ये सुद्धा गुरुजी वगैरे सुद्धा एखादी तुम्ही सत्यनारायणाची वगैरे पूजा करता तेव्हा कधी कधी गुरुजी सुद्धा फुलं घेऊन येतात, तर त्यांच्याकडे सुद्धा ह्या कळ्यांच्या वेण्या मी पाहिलेल्या आहेत, तर ते सुद्धा तसं अर्पण करतात. तर बरोबर आहे की कळ्या ह्या देवांना व्हायच्या नसतात, आपण खुडून फुलां म्हणजे झाडाच्या कळ्या खुडून तशा व्हायच्या नसतात, पण ह्या वेण्या बघा किती दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. तर मला वाटतं की तशा वेण्या व्हायला काही हरकत नाहीये. तर मंडळी, हे छोटंसं माझं चांदीच्या दिव्यांचं कलेक्शन आहे. तर तुम्हाला माहिती आहे की काही आपले जे क्लोज रिलेटिव्स असतात तर त्यांच्याकडे काही सण समारंभ असतो मोठा किंवा लग्न कार्य असतं, तर तेव्हा आपण त्यांना चांदीच्या वस्तू देत असतो. तर ह्या फुलांच्या आकाराच्या तुम्हाला ज्या छोट्याशा दिसत आहेत पणत्या, तर त्या आम्हाला तशा मिळालेल्या होत्या. आणि मोठ्या ज्या आहेत त्या अधिक महिन्यामध्ये माझ्या आईवडिलांनी माझ्या नवऱ्याला दिल्या होत्या, कारण जावयाला आपण अधिक महिन्यामध्ये काहीतरी चांदीची वस्तू ही गिफ्ट द्यायची असते, तर त्या तशा मिळालेल्या होत्या. आणि बाकीचे जे छोटे छोटेसे तुम्ही बघत आहात चांदीचे दिवे किंवा पणती म्हणा किंवा निरांजन, हे आमचं स्वतःचं छोटंसं कलेक्शन आहे आणि ते अगदी हलके आहेत. ते इतके हलके आणि पातळ आहेत की एकदा त्या म्हणजे आम्ही जे पाटावरती ठेवले होते तेव्हा त्या पाटाला अक्षरशः म्हणजे होल पडलं होतं त्या कापडाला, त्यामुळे ते इतके पातळ आहेत. तर मी तरी असं रेकमेंड करेन की खूप कोरीव काम असलेले वगैरे दिवे तुम्ही घेऊ नका आणि पातळ पण घेऊ नका, किंवा मग खाली त्याला काहीतरी बेस असेल असं घ्या, जेणेकरून ते डायरेक्ट गरम होऊन तुमची पाट किंवा एखादी वस्तू किंवा कापड ज्याच्यावर तुम्ही ते दिवे ठेवले आहेत ते खराब होणार नाही. आणि नितळ गोष्टी घेण्याचा प्रयत्न करा, चांदीच्या गोष्टी जेव्हा तुम्ही घेता, कारण क्लीन करायला खूप त्रास होतो. आणि पुढे तुम्ही माझी पूजा बघालच, तर मी खूप पितळेचे दिवे काढले नव्हते, कारण मागच्या वेळी मी तुम्हाला पितळेच्या दिव्यांचं संपूर्ण कलेक्शन दाखवलेलं होतं. तर म्हटलं ह्यावेळी जरा आपण चांदीच्या दिव्यांचं कलेक्शन आपलं आहे ते वापरूया, कारण आम्ही फक्त गणपती किंवा मोठा कोणता सण समारंभ असतो तेव्हाच त्याचा वापर करतो. आणि आता उद्यापासून श्रावण सुरू होणार आहे, त्याच्यामुळे सर्व देवसुद्धा मी छान स्वच्छ करून घेतलेले होते. आणि तुम्ही मला नेहमी विचारता की चांदीचे देव आहेत का, तर हो, माझे देव चांदीचे आहेत. तर ह्या आधीसुद्धा अनेक व्हिडिओमध्ये मी दाखवलेले सुद्धा आहेत. आणि हे कशाने मी साफ करते, तर हे पितांबरीचं जे लिक्विड येतं रुपेरी म्हणून, त्याने हे मी चांदीचे दिवे स्वच्छ करून घेत असते. त्यानंतर हे पितळेचं जितकंही माझं देवघरामध्ये साहित्य आहे आणि मला जे श्रावणी सोमवारीपासून जे लागणार आहे नेहमी पूजेमध्ये किंवा ही जी गळती लागणार आहे ते सगळं सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर ही पितांबरीची जी आपली पावडर आहे त्यानेच हे सगळं मी स्वच्छ पितळेचं साहित्य होतं ते करून घेतलं होतं. दुसरं मी काही पितळेच्या तरी गोष्टींसाठी मी दुसरं काही वापरत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे राधाकृष्णाच्या पूजेच्या इथे मी ठेवलेले आहेत पाच इथे पितळेचे दिवे, हे जे नेहमीच्या माझ्या पूजेमध्ये असतात ते ठेवले होते आणि दोन समया या ठेवलेल्या होत्या, पण मी त्या प्रज्वलित नव्हत्या केल्या, कारण काही दिव्यांना आपल्याला आरामसुद्धा ह्या दिवशी द्यायचा असतो.
आणि इथे मग देवघरामध्ये मग चांदीचे सगळे सगळे जितके माझे दिवे आहेत ते मी प्रज्वलित करून घेतले होते. I hope हा छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.